चिमूरमध्ये एका मुलीवर तीन युवकांनी मिळून अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. तुला आजीच्या घरी सोडून देतो असे म्हणत तिला शेत शिवारात नेऊन तिच्यावर तीन युवकांनी मिळून सामूहिक अत्याचार केला. या प्रकरणी चिमूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोन आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. प्रतीक सुनील साटोने, विकी उर्फ विक्रांत खुशाल साटोने, अंकित संजय काकडे अशी आरोपींची नावे आहेत. पीडित मुलगी ही आजीच्या घरी एकटी पायदळ जात होती. दरम्यान आरोपी प्रतीक तिच्या जवळ येत म्हणाला, तुला आजीच्या घरी सोडून देतो. ती त्याच्या गाडीवर बसली, परंतु आरोपीने तिला घरी न सोडता शेत शिवारात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर दोन आरोपी विकी उर्फ विक्रांत खुशाल साटोने आणि अंकित संजय काकडे या दोघांनी सुद्धा तिच्यावर अत्याचार केला. यावेळी आरोपींनी पीडित मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकारानंतर पीडित मुलीने याबाबत वाचा फोडत या प्रकरणी चिमूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत प्रतीक सुनील साटोने, विकी उर्फ विक्रांत खुशाल साटोने यांना पोलिसांनी अटक केली, तर अंकित संजय काकडे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पुढील तपास चिमूर पोलीस करीत आहेत.